हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर मी Shegaon चे भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि आम्ही आलो आहोत Shegaon च्या Mahalakshmi मंदिरामध्ये. Mahalakshmi मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर घेतलं आम्ही Mahalakshmi च्या मंदिराचे प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर खाली भुयार घरामध्ये जाऊन एक Mahadev आचं खूप सुंदर असं मंदिर आहे आणि 12 ज्योतिर्लिंग म्हणजे ज्योतिर्लिंग असं त्याचं नाव जरी असलं तरी त्या 12 ज्योतिर्लिंगांपेक्षा पण भरपूर असे ज्योतिर्लिंग त्या मंदिरामध्ये आहेत. अगदी अप्रतिम अशी हे आहेत ज्योतिर्लिंग सगळे काही. तर याचा पूर्ण व्हिडिओ मी आधी ह्या चॅनललाच टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा, कारण खूप सुंदर असा व्हिडिओ आहे. अप्रतिम डोळ्यांचं पारणं फेडणारा असा हा व्हिडिओ आहे. ज्योतिर्लिंग अप्रतिम आहेत सगळे. हे बघा, अगदी प्रत्येक ज्योतिर्लिंगावर अप्रतिम अशी लाईटं वगैरे आणि त्यांची चमक म्हणजे अगदी खूप सुंदर आणि तिथली स्वच्छता वगैरे खरंच खूप सुंदर आहे. आणि त्या प्रत्येक ज्योतिर्लिंगावर असं सापाच्या तोंडामधून पाण्याचा अभिषेक चालला आहे, असं इतकं अगदी अप्रतिम असं तो मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि ते भुयार घरातून बाहेर निघाल्यानंतरच इकडे बाहेरच श्री गजानन महाराजांचं खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि तिथे खूप सुंदर असं Garden केलेलं आहे. जवळजवळ दुपारचे 12 वाजलेले होते आणि पायाला अगदी खूपच चटके लागत होते इथे. त्याच्यामुळे मी इतक्या घाईघाईमध्ये इथे व्हिडिओ केला की पायात चप्पल वगैरे काहीच नव्हती. अगदी शॉर्टकट मी इथला व्हिडिओ घेतला, कारण मला पुढे जाता नाही आलं, कारण खूप चटके लागत होते. अगदी एक फोटो काढायचा होता इथे, म्हणून मी घाईघाईमध्ये पळत पळत गेली आणि त्या ज्या सावली आहे त्या सावलीतच तिथे उभी राहिली. आणि त्याच्याच बाजूला अगदी सुंदर असं तलावाचं दृश्य केलेलं आहे, हे बघा इथे, आणि फाउंटन केलेलं आहे. तर खूप सुंदर असं तलाव आहे तो रात्रीचा, बहुतेक तिथे खूप सुंदर अशा कारंजा वगैरे असतील. आणि हे बघा, हे तिथेच खूप सुंदर असा देखावा हा रात्रीचा अप्रतिमच असणार आहे. आम्ही दुपारी 12 वाजता गेलो, त्याच्यामुळे तिथलं एवढं जे फक्त हे नॉर्मलच दिसलं. आणि मी हा पूर्ण व्हिडिओ जरा सावलीत उभं राहूनच केला, कारण पायाला खूप असे चटके लागत होते. दुपारचे कडक ऊन होतं 12 वाजेचं, त्याच्यामुळे मी तिकडे गेली नाही, फक्त एक फोटो काढण्यासाठीच गेली आणि पळतच परत सावलीत आली आणि सावलीमधून हा पूर्ण असा व्हिडिओ केला मी. आणि त्याच्यानंतर लक्ष्मी मातेचं दर्शन घेऊन, Mahadev आचं दर्शन घेऊन, गजानन महाराजांचं ह्या मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतरच पुढे हे बघा इथून एक्झिट आहे, म्हणजे ह्या तिघी मंदिराच्या बाहेर जाण्यासाठी. आणि मंदिराच्या बाहेर गेल्यानंतर एक अगदी सुपर, अगदी मस्त असं Garden आहे, इतकं छान आहे ते. आणि इथे सुद्धा पायाला खूप जबरदस्त असे चटके लागत होते. मी अगदी पळत पळत हा व्हिडिओ केला, कारण पायाला चप्पल नसल्यामुळे पायात खूपच पळत पळतच हे व्हिडिओ केले मी. आजूबाजूला मी बघितलंच नाही की काय असेल म्हणून पळतच आली.
आणि नंतर पटकन सावलीत आली. सावलीत आल्यानंतर मग थोडाफार इकडचा तिकडचा व्हिडिओ केला, कारण जबरदस्त असे चटके लागत होते. आणि सावलीत आल्यानंतर बघा हा Mahalakshmi च्या मंदिराचं हे खूप सुंदर असं दृश्य आहे. त्याच्यानंतर इथे प्यायचं पाणी होतं, आम्ही पाणी वगैरे पिलो आणि थोडं बरं वाटलं, फ्रेश वाटलं. पाणी खूप गार पाणी होतं, खूप सुंदर होतं. आणि हे बघा, हे Mahalakshmi च्या मंदिराचा कलश, Mahadev आच्या मंदिराचा कलश दोघं पण आहेत इथे. खूप सुंदर असं इथून दिसतंय. तर खूप छान आहे हे मंदिर. जेव्हाही तुम्ही Shegaon ला जाल तेव्हा हे मंदिर नक्की बघा. पूर्ण म्हणजे मी Mahalakshmi च्या मंदिराचा आणि Mahadev आचाही पूर्ण असा हा व्हिडिओ दोघंही वेगवेगळे असे चॅनलला टाकलेले, नक्की बघा, कारण अप्रतिम असे मंदिरं आहेत हे. खूप सुंदर दृश्य आहे. आणि भरपूर असा टाईम झाला आम्हाला इथेच, जवळजवळ एखादी तास लागला असेल मंदिराचं. मग थोडा वेळ मी ते सावलीत बसली, कारण पायाला जबरदस्त चटके लागत होते. आणि परत म्हटलं Garden मध्ये जायचं, आणि Garden मध्ये जातानाही या पोर्शनला अगदी तापलेलं होतं, पायाला अगदी होरपळत होतं. मी सावली सावली बघून बघून मग हळूच गेली आणि सावली बघूनच थांबली. थोडा वेळ इथे बसलो आम्ही मस्त झाडाच्या सावलीखाली आणि मग तिथूनच मी बरेच व्हिडिओ वगैरे केले. तर हे बघा इथे हे खूप सुंदर असं Garden आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी भरपूर असे खेळणे पण आहेत इथे. आणि उन्हामुळे मला मोबाईलचा स्क्रीन पण दिसत नव्हता. तर हे बघा खूप सुंदर असे झोके वगैरे आहेत मुलांसाठी खेळण्यासाठी. सीसॉ आहेत, कार्टूनचे खूप मोठे असे पुतळे पण आहेत तिथे. खूप छान वाटत होतं अगदी. बहुतेक संध्याकाळी खूप सुंदर वाटेल, कारण संध्याकाळपर्यंत थांबायला आपल्याला एवढा वेळ नव्हता. पण म्हणजे संध्याकाळी ज्याला कोणाला शक्य असेल त्याने नक्की थांबा. इथे खूप सुंदर आहे, खूप छान वाटतंय. तर आम्ही आल्यानंतर थोडा वेळ थांबली. मी म्हटलं चला आपण थोडं आता इथे आलेलो आहे तर झोका वगैरे खेळूया म्हणून. तर झोक्यासाठी आम्ही नंबर लावून उभे राहिलो. पण काय असतं ना, लहान मुलं असे असतात की त्यांच्या हातात एकदाचा झोका वगैरे गेला की ते उठायचं नावच घेत नाही. आम्ही किती वेळेस त्यांना रिक्वेस्ट केली, बाळा आम्हाला एक तरी फक्त एक फोटो काढण्यापुरतं बसू दे ना, एक फोटो एक व्हिडिओ करण्यापुरतं बसू दे ना, पण ते बसूच देत नव्हते. मग थोडा वेळ परत वाट बघितली, म्हटलं ठीक आहे आंटी 5 मिनिट, आंटी 5 मिनिट असं त्यांचं चाललेलं होतं. मी म्हटलं ठीक आहे, यांचा 5 मिनिट केव्हा होतो आपण बघूया. आणि पुष्कळ वेळ त्यांची रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी थोडासा आम्हाला झोका व्हिडिओ करण्यापुरता दिला. त्यांना तरी ते तिथेच उभे राहिले की झाला नाही का तुमचा व्हिडिओ. म्हटलं अरे 2च मिनिट थांबा. तर आम्ही सगळे पण लगेच बसायला तयार आहोत. त्याला म्हटलं थांब मलाही बसू दे. आणि मी पण झोक्याची थोडीशी हाऊस भागवून घेतली आणि झोका खेळला. खूप छान वाटत होतं, लहान झाल्यासारखं वाटत होतं. आणि त्याच्यानंतर एक दोनच झोके घेतले की त्यांचं आंटी झालं नाही का व्हिडिओ करून, म्हटलं अरे 1 मिनिट तर थांब.
तर व्हिडिओ वगैरे केला आणि त्याच्यानंतर इथे खूप सुंदर असं लहान मुलांना म्हणजे झोके तर आहेतच, पण सीसॉ आहे, घसरगुंडी वगैरे आहे, भरपूर असं बसण्यासाठी पण खूप छान जागा होती. पण एवढ्या कडक उन्हात तिथे भरपूर असं पॅक झालं होतं, तिकडे बसायला जागाच नव्हती. त्याच्यामुळे मी थोडा वेळ झाडाच्या सावलीत तिथेच थांबली. आणि हे बघा, हे घसरगुंडी वगैरे आहेत लहान मुलांसाठी खेळण्यासाठी भरपूर असे आहेत. हे सीसॉ आहे, सीसॉ लहान मुलांचे, पण मोठे मोठेच बसले होते तिथे. आणि बरेच जण या कार्टूनच्या इथे फोटो वगैरे व्हिडिओ करतच होते. खूप छान आहे हे Garden पण बघण्यासारखं आहे. बहुतेक इथे संध्याकाळी खूप छान वाटेल, पण संध्याकाळपर्यंत थांबायला वेळच नव्हता. तर इथे पण कार्टून आहे बघा, मोटू पतलू वगैरे हे जे पाय लागतात ना टीव्हीला कार्टून, त्यांचे भरपूर असे पुतळे आहेत आजूबाजूला. आणि एवढ्या कडक उन्हातही मुलं सीसॉ खेळताय, झोके खेळताय, घसरगुंडी खेळताय, बापरे. तर मी थोडा वेळ सावलीमध्येच उभी राहिले आणि सावलीमधूनच सगळ्यांचा हा व्हिडिओ घेतला. म्हटलं चला आपण सावलीतच थांबूया, कारण खूप डेंजर ऊन आहे. Shegaon कडे खूपच डेंजर उन्हाचं तापमान असतं खूपच. आणि दुपारचा भरपूर 12चा टाईम असल्यामुळे खूप चटके लागत होते. आणि मी पण कार्टूनबरोबर एक फोटो व्हिडिओ करूनच घेतला. म्हटलं चला इथे आलो आहे, कशाला चान्स सोडावा, मोटू पतलू बरोबर एखादी तरी व्हिडिओ पाहिजे ना, म्हणून मग मी तोही केला. आणि मला सगळे घाई करत होते, चल तुझा व्हिडिओ करून झाला नाही का अजून, कारण आम्हाला जायचं होतं अजून एका ठिकाणी. त्याच्यामुळे मला ते सगळे घाई करत होते, चल पटकन चल पटकन. आणि मग मी लगेच निघाली एकदम घाईघाईमध्ये आणि येऊन बसलो आम्ही आता रिक्षामध्ये. पुढचा व्हिडिओ नक्की बघा, खूप छान आहे.